हॅलो, हाय, नमस्ते. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर वीरू बघा मस्त टेम्पो चालवत होता आणि बघा आम्ही चाललो आहोत आज लग्नासाठी. तर मस्तपैकी मी रेडी झालेली आहे, वीरूसुद्धा रेडी झालेला आहे. तर अशा पद्धतीने बघा आम्ही दोघं मस्तपैकी रेडी झालो आहे आणि मस्त निघालो आहेत. वीरूची मस्ती बघा, मी फोटोज आणि व्हिडिओ शूट करत होते थोडासा, तर तो मध्ये मध्ये येत होता आणि कॅमेऱ्याच्या समोर मस्ती करत होता, म्हणून मग आम्ही दोघं पण मस्ती करत होतो. त्यानंतर आम्ही पोचलो आहोत लग्नाला. लग्न ॲक्च्युली खूपच उशिरा लागलं, त्याच्यामुळे सगळे बसून बसून कंटाळले होते. आणि वीरूची मस्ती बघा, वीरूची मस्ती खूपच चालू होती. आणि माझी मैत्रीण आली, त्याचे बाळसुद्धा होते, तर ह्या दोघांची खूपच मस्ती चालू होती. त्यानंतर वीरूने सुद्धा खूप मज्जा केली, मस्ती केली आणि एन्जॉय केली. त्याच्यानंतर मस्तपैकी लग्न लागलं आणि फटाके वगैरे मस्त फुटले. तर वीरूला खूपच छान वाटत होतं, कारण त्याला बऱ्याच दिवसांनी मी बाहेर घेऊन गेले होते. तसंच मी आज तुमच्यासोबत काही असं वेगळं एक शेअर करणार आहे, जे करून व्लॉग नाही तर वेगळं आहे. तर बघू शकता मी इथे आपले पाय जे आहेत ते उन्हाळ्यामध्ये सुद्धा असे उलतात, हिवाळ्यातच नाही तर उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपले हे पाय उलतात. तर ह्याच्या साठी काय करायचं, घरगुती उपाय काय आहे, हे तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. आजचा हा व्लॉग हा स्पेशल त्या व्यतिरिक्तच होणार आहे, वेगळं काही होणार नाही आहे. तर शक्यतो मी आपली स्किनची कशी काळजी घ्यायची ह्याच्या रिलेटेडच तुम्हाला छान अशी माहिती सांगणार आहे. तर बघू शकता इथे आपली स्किन जी आहे ती बघू शकता, माझी इतकी सारी उरली होती आणि त्याच्यावरती मी घरीच छान असं क्रीम बनवून लावलेली आहे. ती क्रीम कोणती बनवली आणि कशी बनवली हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्याचा रिझल्ट बघू शकता. ही क्रीम लावल्याने मला भरपूर म्हणजे इतका छान असा फरक पडलेला आहे, म्हणून मला असं वाटलं की मी तुमच्यासोबत शेअर करावं आणि म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तसंच आपल्याला ही जी क्रीम आहे ना ती अगदी घरातल्या वस्तूंपासूनच बनवायची आहे, आपल्याला कुठलंही वेगळं काही असं विकत आणायचं गरज नाही आहे. तर बघू शकता ही क्रीम खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. जर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये सुद्धा तुमचे काय होतं ना, उन्हाळ्यामध्ये आपल्याला डिहायड्रेशन जास्त होतं, कारण की भरपूर घाम येतो, त्याच्यामुळे डिहायड्रेट होतं. आपण कितीही पाणी पिलं तरी आपली स्किन जी आहे ती ड्राय होते. त्याच्यामुळे कशा पद्धतीने काळजी घ्यावी आणि जर तुमचे पाय खूपच उललेले असतील तर अशा पद्धतीने तुम्ही क्रीम लावा, किंवा तुमची स्किन जर ड्राय झाली जरी असेल पायाची किंवा तळपायांना जरी ही क्रीम लावली तुमची ड्राय झाली म्हणून, तरी खरंच खूप छान असा इफेक्ट पडतो. तर बघू शकता मी ते एक मेणबत्ती घेतलेली आहे, त्याचा अर्धा तुकडा घेतलेला आहे आणि छान असं बारीक करून घेतलेलं आहे. अगदी तुम्ही तो हाताने बारीक होत नसेल तर सुरीने अशा पद्धतीने बारीक बारीक त्याचे छोटे छोटे पीस करून घेऊ शकतात. तुम्ही इथे मेणबत्ती कोणतीही घेऊ शकता, अगदी तुमच्याकडे कलरफुल असली तरीही चालेल, पण इथे शक्यतो व्हाईट मेणबत्ती घ्या असेल तर. आणि त्यानंतर बघू शकता मी इथे मस्टर्ड ऑइल घेतलेलं आहे, म्हणजेच की राईचं तेल घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला इथे यूज होणार आहे. तसंच मी पॅराशूट ऑइल घेतलेलं आहे, कोकोनट ऑइल, तुम्ही कुठलंही कोकोनट ऑइल घेऊ शकता. तर ह्या तीन वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला गरजेच्याच आहेत. तसंच एक पॅन घ्यायचा आहे, पॅन शक्यतो त्याला असं पकडायला दांडा वगैरे असेल अशा पद्धतीचा घ्या, कारण की काय होतं आपण प्रत्येक वेळेस स्पूनने हलवत असतो आणि आपल्या पॅनला पकडावं लागतं आणि पटकन पॅनला पकडताना आपलं भाजू शकतो. त्याला दांडा असेल ना तर व्यवस्थित आपल्याला पॅन पकडता येतो आणि व्यवस्थित हलवता येतं. तर इथं बघू शकता जे मस्टर्ड ऑइल आहे ते 2 चम्मच घ्यायचं आहे आणि आपल्याला कोकोनट ऑइल जे आहे ते 1 चम्मच घ्यायचं आहे. ते छान असं एकत्र करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे गॅसवरती छान असं गरम करून घ्यायचं आहे. जोपर्यंत गरम करायचं आहे, जोपर्यंत जी आतमधली मेणबत्ती आहे ती विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला छान असं याला गरम करून घ्यायचं आहे. आणि ते सतत स्पूनने हलवायचं म्हणजे व्यवस्थित ती मेणबत्ती जी आहे ती आपली छान अशी मेल्ट होऊन जाईल. तर अशा पद्धतीने मेणबत्ती आपली मेल्ट झाली आहे आणि मिनिमम 1 मिनिट अजून मी छान असं गरम करून घेतलेलं आहे. तसेच ह्याला आता थंड होऊ द्यायचं आहे. थंड होत असताना ह्याला कंटिन्यू ह्याच्यामध्ये जो आहे ना आपल्याला स्पून हलवत राहायचं आहे, कारण की काय होतं ना हे एवढं पटकन घट्ट होतं आणि कधी असं घट्ट होतं ते कळतच नाही. त्याच्यामुळे कंटिन्यू आपल्याला त्याला जर कोमट होत आलं की आपला पण कंटिन्यू त्याच्यामध्ये स्पून हलवत राहायचं आहे, कारण की आपण पुढे अजून एक प्रोसेस करणार आहोत तीसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. तर बघू शकता मी इथे विटॅमिन ईच्या कॅप्सूल घेतलेल्या आहेत. अगदी 2 कॅप्सूल आपल्याला घ्यायच्या आहेत. आपल्याला ह्याच्यातील जे ऑइल आहे ते काय घ्यायचं आहे हे आपल्या ह्या रेमेडीसाठी भरपूर आवश्यक आहे. तर बघू शकता मी इथे विटॅमिन ईच्या 2 कॅप्सूल घेतलेल्या आहेत. तसेच आपल्याला इथे ॲलोवेरा जेलसुद्धा घ्यायचं आहे आणि हे विटॅमिन ईच्या कॅप्सूल ज्या आहेत त्या मी छान अशा ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि ॲलोवेरा जेलसुद्धा आपल्याला इथे लागणार आहे. 1 चम्मच ॲलोवेरा जेल घ्यायचा आहे. ॲलोवेरा जेल नसेल तर तुमच्याकडे कोरफड असेल तर तिचा जेल काढूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता, तो सुद्धा चालेल, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने बघू शकता माझं तेल जे आहे कोमट होत चाललेलं आहे आणि मी त्याला मध्ये मध्ये कंटिन्यू हलवत ते तुम्हाला जी रेसिपी आहे ती तुम्ही शेअर करत आहे. तुमच्या पायांना भेगा वगैरे पडलेल्या नसल्या तरी तुमचे पाय जर डिहायड्रेट झाले असतील तर तुम्हीसुद्धा ही क्रीम यूज करू शकता. गरजेचं नाही आहे की पाय उरलेत म्हणूनच लावायचं, जर उन्हाळ्यामध्ये शक्यतो लावा. त्याच्याने काय होतं ना आपले पाय इतके छान सुंदर राहतात, मुलायम राहतात आणि त्याच्यामुळे आपले जे डिहायड्रेशनमुळे आपली जी स्किन अशी कडक झालेली असते ती स्मूथ होण्यासाठी छान अशी मदत होते. तर बघू शकता मी इथे विटॅमिन ई ऑइल टाकलं तर बघू शकता कसं असं थोडंसं ड्राय झाल्यासारखं वाटत आहे. ते कंटिन्यू हलवत राहायचं आहे कारण की ते आकसून घेत असतं आणि थंड होत आहे ऑइल, त्याच्यामुळे पटकन ते मस्त आकसतं. तर अशा पद्धतीने कंटिन्यू त्यालाच हलवत राहायचं आहे. स्पून जो आहे तो सतत चालवत राहायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं जे आपलं मिश्रण आहे, जे आपलं ऑइल आहे ते छान असं एकजीव होतं. तर अशा पद्धतीने आता आपण ह्याच्यामध्ये आता ॲलोवेरा जेलसुद्धा टाकणार आहोत. ॲलोवेरा जेल टाकल्यावर इतकं पटकन ते घट्ट होतं, त्याच्यामुळे ॲलोवेरा जेल टाकल्या टाकल्या कंटिन्यू आपल्याला त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते जी क्रीम आहे ती प्रॉपर आपली छान अशी एकत्र मिक्स झाली पाहिजे, पूर्ण अशी एकजीव झाली पाहिजे. तर कंटिन्यू असं स्पीडमध्ये मी छान असं याला फेटून घेत आहे. तर बघू शकता जसं मी व्हिडिओ दाखवलेला आहे तसं कंटिन्यू स्पून चालवत राहायचं आहे. आणि बघू शकता आपली जी क्रीम आहे ती व्यवस्थित छान अशी रेडी झालेली आहे, एकदम मस्तपैकी अशी छान एकत्र एकजीव झालेली आहे. आणि अशी कुठल्याही तुम्ही एखाद्या डब्बीमध्ये काचेचे जरी बाऊल असेल किंवा काचेचं तुमच्याकडे एखादं छान असं कंटेनर असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकून घेऊ शकता. ते नसेल तर अशा प्लास्टिकच्या डबीमध्ये सुद्धा तुम्ही छान अशी स्टोअर करू शकता. ही जी क्रीम आहे ते 1 ते 2 महिने छान अशी व्यवस्थित राहते, काहीही होत नाही.
बाहेर कुठेही तुम्ही नॉर्मल टेम्परेचरला छान अशी स्टोअर करू शकता. तर बघा, आपली छान अशी झटपट क्रीम अगदी घरच्या घरी रेडी झालेली आहे. ही फूट क्रीम जी आहे ती तुम्ही छान अशी रात्री तळपायला वगैरे लावू शकता. इवन तुम्हाला दिवसा लावायची असेल तर ती लावा, पण शक्यतो ही काळजी घ्या की त्याच्यावर धूळ वगैरे उडणार नाही. तर हिवाळ्यामध्ये कसं आपण सॉक्स वगैरे घालू शकतो, धूळ वगैरे उडू नये म्हणून दुपारच्या वेळेस, पण उन्हाळ्यात ऑलरेडी गरम होतं तर आपण सॉक्स वगैरे घालू शकत नाही, कारण की गरमीमध्ये एवढं सॉक्स वगैरे कोण घालणार दुपारच्या. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही ही रात्री झोपताना लावा, जेणेकरून म्हणजे काय होतं की आपण रेस्ट पण करतो तेवढंच आपली क्रीम जी आहे ती छान अशी व्यवस्थित पायांना ॲब्झॉर्ब होते आणि रात्रभर आपल्या पायांनासुद्धा छान आराम मिळतो. त्याच्यामुळे आपली स्किनची जी त्वचा आहे ती छान अशी सुधारण्यासाठी तितकीच छान मदत होते. तर शक्यतो हे रात्रीच्या झोपताना जो आपण झोपायच्या वेळी आता बेडवर जाणार म्हटलं की ती छान अशी क्रीम लावून घ्यायची आहे. आणि बघू शकता तुम्हाला आठवड्याभरातच इतका सुंदर आणि छान असा रिझल्ट मिळणार आहे. जरी तुम्ही फक्त एक दिवस लावून बघा आणि दुसऱ्या दिवशी बघा तुम्हाला तुमचे जे पाय आहेत ती स्किन जी एकदम टाईट अशी कडक झालेली दिसते ती एकदम स्मूथ पडलेली असते आणि ह्याच्याने हळूहळू ज्या आपल्या टाचच्या भेगा आहेत त्या भरून येण्यासाठी छान अशी मदत होते. तर खरंच छान अशी ही क्रीम आहे आणि कुठलाही खर्च करायचा नाही आहे. अगदी घरात मिळणाऱ्या वस्तूंपासून आपण छान अशी बघू शकता ही क्रीम बनवू शकतो. तर बघू शकता मी लावलेली आहे, तर आठवडाभरातच माझ्या पायांना इतका छान रिझल्ट मिळालेला आहे. जर तुमचे पण पाय खूप ड्राय झालेले असतील, कोरडे पडले असतील, पायांना भेगा पडलेल्या असतील किंवा बऱ्याच जणांना भेगा वगैरे पडून जखमसुद्धा होते, तर असं जर तुम्हाला होऊ नाही वाटत असेल तर अशा पद्धतीने पायाची काळजी घ्या आणि अशा पद्धतीने घरच्याच घरी तुम्ही छान अशी फूट क्रीम बनवू शकता. तर I hope आजचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ थोडा वेगळा होता, कारण की जेणेकरून मला असं वाटत होतं की ही माहिती तुमच्यासोबत शेअर करावी आणि व्हिडिओ जर नक्कीच तुम्हाला हा हेल्पफुल वाटला असेल, आवडला असेल तर मला नक्की कमेंट करा. तसेच असेच व्हिडिओ छान छान पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका, कारण जेणेकरून मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन छान छान व्हिडिओ घेत येऊन जाईल. तसेच आपले व्लॉगसुद्धा नेहमी आपले येतच असतात आणि अजूनही ह्याच्या पुढे छान छान असे इंटरेस्टिंग व्लॉग येणार आहेत. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत
काळजी घ्या. Take care and bye bye. Thanks for watching.